नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल, ही खास बातमी आपल्यासाठी आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना एक एप्रिलपासून रजा घ्यायची असल्यास त्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. यामुळे प्रचलित ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची प्रक्रिया आता कालबाह्य होणार आहे. सामान्य प्रशासन विभागाने त्या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण आदेश हा गुरुवारी निर्गमित केला आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा पुस्तक विषयक बाबी संदर्भात E H R M S प्रणाली ही विकसित करण्यात आली असून त्या अंतर्गत सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची डिजिटल सेवा पुस्तके तयार करण्यात येत आहेत. तसेच सर्व प्रशासकीय विभागांच्या नियंत्रणाखाली अधीनस्थ कार्यालयांचा, उदाहरणार्थ आयुक्तालय, संचालनालय इत्यादी समावेश या नवीन प्रणालीमध्ये करण्यात येत आहे. या प्रणालीवर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तक विषयक माहिती भरण्याबाबत सर्व संबंधित विभागांना राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने तीन मार्च दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. या नवीन प्रणालीमध्ये सुट्टी या पर्यायात रजेचे ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. बऱ्याच विभागांमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचे प्रमाण फारच कमी असल्याचे आढळून आलेले आहे. आता ही नवीन प्रणाली यशस्वीरित्या कार्यान्वित होण्यासाठी प्रत्येक विभागातील सर्वच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या रजेचे अर्ज हे ऑनलाईन करणे अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी सर्व मंत्रालयीन विभागांना तशा सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. प्रत्येकाने त्याच्या अंतर्गत असलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी खुद आणि क्षेत्रीय यांना एक एप्रिल पासून त्यांच्या सर्व रजेचे अर्ज या नवीन प्रणालीमार्फतच करण्याच्या सूचना या द्याव्यात, असे सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. सर्व विभागांनी त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे रजालेख हे अद्ययावत ठेवावे आहेत. कोणत्याही रजेचे अर्ज ऑफलाईन घेण्यात येऊ नयेत, अशा सूचना राज्यातील सर्व शासकीय विभागांना सामान्य प्रशासन विभागाचे उपसचिव रोशनी दिनेश कदम पाटील यांनी एका परिपत्रकाद्वारे दिलेले आहेत. त्यामुळे आता शासकीय कर्मचाऱ्यांना यापुढे रजेचा अर्ज हा ऑनलाईनच करावा लागणार आहे. यामुळे कोणता अधिकारी कर्मचारी रजेवर आहे हे एका क्लिकवर समजण्यास मदत होणार आहे.